जे ते पक्ष या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. या मोहोळ शहरामध्ये शिवसेना उबाठा असेल, शिवसेना धनुष्यबाण शिंदे साहेबाची असेल किंवा भाजप असेल, या लोकशाही पद्धतीनं खऱ्या अर्थानं या मोहोळ शहरामध्ये प्रत्येक गावातल्या नागरिकाला या ठिकाणी आपला हक्क बजावण्याची या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी ताकद दिलेली आहे. या महाराष्ट्रातल्या जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या प्रत्येक गावामध्ये निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. मग ते ग्रामपंचायतची निवडणूक असेल किंवा नगरपालिकेची निवडणूक किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल, या देशाच्या पंतप्रधानाच्या गावामध्ये या ठिकाणी निवडणूक झालेली आहे. मग ते ग्रामपंचायती असेल, नगरपालिकेची असेल, पंचायत समितीची असेल, जिल्हा परिषदची असेल, पण या ठिकाणी या भारत देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून अनगरमध्ये निवडणूकच झालेली नाही. कारण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, आता आमचे सहकारी मित्र चरणराज चौरे यांनी उल्लेख केला म्हणून मला आवर्जून या ठिकाणी टिप्पणी करायची. एक मला आला आणि ते रमेश बारसकरांनी करून दाखवलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला अनगरकर राजनजी पाटील यांना विचारायचं आहे, अनेक वेळा या रस्त्याने येणं जाणं आपण केलं असेल, बाळराजे पाटील यांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल, अनेकांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल, तुम्हाला कधीही वाटलं नाही इथला रस्ता व्हावा? का वाटलं नाही तुम्हाला इथला रस्ता व्हावा? तुम्हाला वाटत होतं, पण या मोहोळची दुर्दशा झाली पाहिजे, या मोहोळ शहरामधला उद्योग या ठिकाणी वाढला नाही पाहिजे, या मोहोळ शहरात पाण्याची देखील सोय त्यांनी या ठिकाणी केलेली नाही. मागील त्र्याण्णव वर्षामध्ये या मोहोळ शहराची स्टोरेज क्षमता, पाणी साठवण क्षमता फक्त नऊ लाख लिटर होती. रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि त्याने दोन टाक्या बांधल्या, एक नऊ लाख लिटरची टाकी बांधली आणि आठवडा बाजारमध्ये पाच लाख लिटरची टाकी बांधली आणि प्रस्तावित लाख लिटरच्या मध्ये जवळजवळ चोवीस लाख लिटर स्टोरेज क्षमता ठिकाणी या शहराचं वाढवण्याचं काम केलं. मला अनगरकरांना या ठिकाणी आवर्जून विचारत आहे, पंधरा वर्ष आमदार तुम्ही असताना, पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमदार असताना या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, या मोहोळ शहरामध्ये का क्रीडा संकुलन झालं नाही? या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय, या मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय का झालं नाही? या पश्चिम महाराष्ट्रातल्या अठ्ठावन्न तालुक्यामध्ये सत्तावन्न तालुक्यामध्ये एसटीचा बस डिपो आहे, या मोहोळ तालुक्यामध्ये का झाला नाही? अशा प्रकारचा प्रश्न राजनजी पाटलाला या ठिकाणी रमेश बारसकर विचारत आहे. याचं उत्तर देण्याची तुम्हाला आवश्यक गरज आहे आणि ते उत्तर आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक एसटी स्टँडची सुधारणा झालेली आहे. आपल्या मोहोळचं एसटी स्टँड हे नाक आहे, पण त्यांना एसटी स्टँडची सुधारणा खऱ्या अर्थानं करणं झालं नाही. पण प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना सांगून साडेतीन कोटी रुपये या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ता मंजूर करू शकतो. तुम्ही आमदार असून, मंत्री तुमच्यापासून पालकमंत्री असून तुम्हाला का करणं झालेलं आहे, याचं उत्तर देखील या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे. या.